आपण ऐकत आहात जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपाल जी महाराज यांच्याद्वारे लिखित पुस्तक ज्ञानगंगा. अमेरिकेची महिला भविष्यवक्ता फ्लोरेन्सची महत्त्वपूर्ण भविष्यवाणी. अमेरिकेची विश्वविख्यात भविष्यवक्ता फ्लोरेन्सने आपल्या भविष्यवाणीत अनेक वेळा भारताचा उल्लेख केला आहे. The fall of sensational culture या आपल्या पुस्तकात तिने लिहिले आहे की सन दोन हजार वर्ष येता येता भयावह प्रमाणात नैसर्गिक संतुलन बिघडेल, लोकांमध्ये आक्रोशाची प्रबळ भावना निर्माण होईल, दुराचार परिसीमा गाठेल, पाश्चिमात्य देशातील विलासी जीवन जगणाऱ्यांमध्ये निराशा, बेचैनी आणि अशांती निर्माण होईल, अतृप्त अभिलाषा आणखी जोर पकडतील, त्यामुळे आपापसात कटुता वाढेल, चारही दिशांना हिंसा आणि अत्याचाराचे वातावरण असेल. असे वातावरण होईल की सगळीकडे हाहाकार माजेल. परंतु भारतात निर्माण होणारी एक नवी विचारधारा हे घातक वातावरण संपवून टाकेल. ही विचारधारा वैज्ञानिक दृष्टीने सामंजस्य आणि बंधुभावाचे महत्त्व समजावून सांगेल. धर्म आणि विज्ञान यांचा आपापसात विरोध नाही हे सुद्धा समजावून सांगेल. आध्यात्मिकतेची उच्चता आणि भौतिकतेचे क्षणभंगुरत्व सगळ्यांसमोर प्रकट करेल. या विचारधारेने मध्यम वर्ग अत्याधिक प्रभावित होईल. हा वर्ग समाजातील अन्य सर्व वर्गांना चांगल्या समाज निर्मितीसाठी प्रोत्साहित करेल. ही विचारधारा संपूर्ण विश्वात चमत्कारिक परिवर्तन आणेल. मला माझ्या सहाव्या अतिंद्रिय शक्तीने जाणीव होत आहे की ही विचारधारा निर्माण करणाऱ्या त्या महान संताने भारतात जन्म घेतला आहे. त्या संतांच्या ओजस्वी व्यक्तिमत्वाचा प्रभाव सर्वांना आश्चर्यचकित करेल. त्यांची विचारधारा अध्यात्माचा जो प्रभाव कमी होत चालला आहे त्याला पुन्हा नवी स्फूर्ती देईल. सगळीकडे आध्यात्मिक वातावरण असेल. त्या संतांच्या विचारधारेने प्रभावित झालेले लोक विश्व कल्याणासाठी पश्चिमेच्या दिशेने जातील. हळूहळू आशिया, युरोप आणि अमेरिकेमध्ये सगळीकडे त्याचा प्रभाव जाणवेल. त्या संतांच्या विचारधारेने संपूर्ण विश्व प्रभावित होईल आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालतील. पाश्चात्य देशातील लोक त्यांना ईसा, मुस्लिम त्यांना एक सच्चा रहनुमा आणि आशियाई लोक त्यांना भगवानाचा अवतार मानतील. त्या महान संतांच्या विचारधारेने बौद्धिक क्रांती होईल. बुद्धिजीवींचे विचार बदलतील. त्यांच्यामध्ये ईश्वराप्रती श्रद्धा आणि विश्वासाचा अंकुर फुटेल. फ्लोरेन्सच्या मतानुसार त्या संताने भारतामध्ये जन्म घेतलेला आहे. ती या संतांमुळे खूपच प्रभावित झाली होती. तिने आपले दुसरे पुस्तक golden light of new era मध्येही लिहिले आहे की जेव्हा मी ध्यान साधना करते तेव्हा नेहमी एका संताला बघते. त्याचा वर्ण गोरा आहे, त्याचे केस पांढरे आहेत, त्याच्या चेहऱ्यावर दाढीही नाही आणि मिशाही नाहीत. त्या संताच्या कपाळावर अफलातून तेज असते. त्यांच्या कपाळावर आकाशातील एका नक्षत्राची प्रकाश किरणे निरंतर वर्षाव करत असतात. मी बघते की ते संत आपली कल्याणकारी विचारधारा आणि आपल्या सच्चरित्र प्रबळ अनुयायांच्या शक्तीने संपूर्ण विश्वभर नव्या ज्ञानाचा प्रकाश प्रसारित करत आहेत.
ते संत आपली शक्ती निरंतर वाढवत आहेत. त्यांच्यामध्ये एवढी शक्ती आहे की ते प्राकृतिक परिवर्तन सुद्धा करू शकतात. ते आपले कार्य वैज्ञानिक दृष्टिकोनातून करतील. त्यांच्या कृपेने आणि प्रयत्नांनी मानवी सभ्यतेमध्ये नवी जागृती येईल. विश्वातील समस्त जनसमूहात नव्या चेतनेचा संचार होईल. लोकशक्तीचे एक नवे रूप नव्याने प्रकट होईल, जे सत्ताधाऱ्यांच्या मनमानीवर अंकुश ठेवेल. मनोचिकित्सक आणि संमोहन कलेचे विश्वविख्यात ज्ञाता डॉक्टर मोरे बर्स्टीन यांची फ्लोरेन्सशी चांगली मैत्री होती. एक वेळ फ्लोरेन्सने त्यांनाही सांगितले होते की डॉक्टर, ती वेळ मोठ्या गतीने जवळ येत आहे जेव्हा सत्तालोलूप राज्यकर्त्यांच्या तुलनेत तुमच्यासारख्या समाजसेवकांच्या गोष्टी समाज अगदी लक्षपूर्वक ऐकेल. एकविसावे शतक येता येता एक नवी विचारधारा साऱ्या विश्वाला प्रभावित करेल. प्रत्येक राष्ट्रात सच्चरित्र धार्मिक लोकांच्या संघटना लोकांच्या डोक्यात बसलेल्या चुकीच्या मान्यतांना बदलून टाकेल. ही विचारधारा भारतामधून प्रसारित होईल, तिथूनच संपूर्ण विश्वात पसरेल. मी त्या पवित्र स्थानावर एक प्रचंड तपस्वीला बघत आहे, ज्याचे तेज प्रचंड गतीने पसरत आहे. मनुष्यातील निद्रिस्त देवत्वाला जागे करण्यासाठी आणि धरतीला स्वर्ग समान बनवण्यासाठी ते संत अहोरात्र प्रयत्न करत आहेत. एका पत्रकाराने सन एकोणीसशे चौसष्ट मध्ये फ्लोरेन्सला विचारले होते की तुम्ही जगाचे भविष्य सांगू शकाल काय? फ्लोरेन्स उत्तरादाखल म्हणाली होती, एकोणीसशे सत्तरची सुरुवात व्यापक उलथापालथीने होईल. एकोणीसशे एकोणऐंशी ऐंशी नंतर असे भूकंप होतील की न्यू जर्सीचा काही हिस्सा, युरोप व आशियामधील काही देशांचे स्थान भूकंपामुळे विदीर्ण होऊन जाईल. काही जलमय सुद्धा होतील. तिसऱ्या विश्वयुद्धाची भयावहता सगळ्यांच्या डोक्यात बसेल आणि ते या युद्धाची तयारी करतील. परंतु भारतीय राजनेता आपल्या प्रभाव आणि बुद्धीने तिसरे विश्वयुद्ध टाळण्यात यशस्वी होईल. तिसरे विश्वयुद्ध सुरू होईपर्यंत भारताच्या शासनाची सत्ता आध्यात्मिक प्रवृत्तीच्या लोकांच्या हातात येईल. त्यामुळे त्यांच्या प्रभावाने विश्वयुद्ध टळेल. ते शासनकर्ते एका महान संताच्या ओजस्वी आणि क्रांतिकारी विचारधारेने प्रभावित होतील. ते त्या संताला असे समर्पित होतील जसे वॉशिंग्टनवासीय स्वातंत्र्य आणि मानवतेसाठी समर्पित झाले होते. अमेरिकेतील न्यू जर्सी शहरात राहणारी फ्लोरेन्स खरोखर एक विलक्षण महिला होती. एकदा नेबेल नावाची एक व्यक्ती टीव्हीवरील कार्यक्रमावेळी तिला म्हणाला, तुम्ही भारतामध्ये जन्म घेतलेल्या संताविषयी तर नेहमीच सांगत आला आहात, मी स्वतःविषयी थोडेफार जाणू इच्छितो, ते सांगा. फ्लोरेन्सने त्याचा उजवा हात हातात घेतला आणि म्हणाली, तुम्ही लवकरच एखाद्या दुसऱ्या राज्यातून प्रसारण कराल. नेबेल त्यावेळी एका प्रसारण सेवेचा कर्मचारी होता. फ्लोरेन्सची ही वाणी ऐकून तो हसू लागला. काही वेळाने तो म्हणाला, तुम्ही माझी चांगलीच मस्करी केली. जर आमच्या कंपनीचे अधिकारी हा कार्यक्रम बघत असतील तर मी दुसऱ्या राज्यात जाओ अथवा न जाओ, आता आहे त्या कंपनीतून मला लगेच काढून टाकले जाईल.
काही मिनिटातच टीव्हीच्या कंट्रोल रूमचा फोन घणघणला. तो फोन नेबेलसाठीच होता. त्याच्या कंपनीचे जनरल मॅनेजर त्याच्याशी बोलू इच्छित होते. नेबेलने जेव्हा फोन उचलला त्यावेळी ते म्हणाले, आपण न्यूयॉर्कमधून प्रसारणाचं काम सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. तेथे तुम्हालाच पाठवले जाईल. आता ही बाब गुप्त ठेवायची आहे. ही घोषणा उद्या करण्यात येईल. मी टीव्हीवर फ्लोरेन्स बरोबरची तुझी चर्चा बघत होतो. फ्लोरेन्सने तुझ्याविषयी जे सांगितले ते पूर्णपणे सत्य आहे. आश्चर्याची बाब ही आहे की हे गुपित तिला कसे माहीत झाले? नेबेल फ्लोरेन्सचा चेहरा बघतच राहिला. काही पत्रकारांनी तिला एकदा विचारले होते की त्या भविष्य कसे बघतात आणि गायब व्यक्ती किंवा वस्तूंचा शोध कशा घेतात, तर फ्लोरेन्सने सांगितले, मला स्वतःलाच माहीत नाही की असे कसे संभव होते. मी भविष्याविषयी एक खूप महत्त्वपूर्ण बाब सांगत आहे. विसाव्या शतकाच्या शेवटी भारतवर्षातून एक प्रकाश निघेल. हा प्रकाश सर्व जगाला त्या दैवी शक्तींविषयी माहिती देईल ज्या आपणासाठी आतापर्यंत एक रहस्य बनून राहिलेल्या आहेत. या दैवी शक्तींची माहिती जी संत रामपाल दासजी महाराजांनी सांगितली आहे ती कृपया याच पुस्तकाच्या पान नंबर डॅश वर सृष्टीरचनामध्ये वाचा. एका दिव्य महापुरुषाद्वारे हा प्रकाश संपूर्ण विश्वात पसरेल. तो सर्वांना सन्मार्गाने चालण्याची प्रेरणा करेल. संपूर्ण विश्वात एक नव्या विचाराची ज्योत उजळेल. जेव्हा मी ध्यानावस्थेत असते तेव्हा ते दिव्य महापुरुष मला नेहमी दिसतात. फ्लोरेन्सने वारंवार त्या संत दिव्य महापुरुषाचा उल्लेख केला आहे. त्याचबरोबर ती हे सुद्धा सांगते की उत्तर भारत वर्षातील एक पवित्र स्थानावर ते उपस्थित आहेत. सज्जन हो, उपरोक्त भविष्यवाणी आणि वर्तमानवाणी आहे जी परमसंत रामपालजी महाराज यांच्या संदर्भात सत्य ठरत आहे. तसेच याचे समर्थन अन्य भविष्यवाण्या सुद्धा करत आहेत ज्या पुढे दिलेल्या आहेत.